दर्यावरी आमची फुले होरी, घेऊन माशांच्या टोलीनं आम्ही जातीचे कोली. दर्यावरी आमची फुले होरी, घेऊन माशांच्या टोलीनं आम्ही जातीचे कोली.
तर हे शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे ते म्हणजे आगरी कोली फेस्टिवल, म्हणजे म्हणजे आपल्या आगरी समाज महोत्सवमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप जरा एंटरटेनिंग आणि खूप खास दिवस आहे, कारण की आपण आगरी महोत्सव जाणार आहोत आणि त्याच्यानंतर साडेआठच्या दरम्यान आपण कुठेतरी जायचं आहे. ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजेलच. तर व्हिडिओ विदाऊट स्किप करता पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिलीशी कनेक्ट राहा. सो गाईज, आता आपण चाललो होतो म्हणजे आगरी महोत्सवला. आपण स्टेशनवरती आहोत. नाही, इकडे स्टेशन तुम्ही बघू शकता, खूप कालोख झाला आहे. स्टेशनवरती गर्दी बिर्दी काय नाही. ट्रेन कधी येते त्याची वाट बघते. ट्रेन आली का डायरेक्ट निघायचा आणि आपल्यासोबत आज प्रसाद आहे. सो गाईज, जस्ट आपण स्टेशनवरती उतरलेलो आहोत आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे थिएटरला. जरा थिएटरवरती एक मूवी बघू आणि नंतर साडेनऊच्या का दहाच्या दरम्यान आपण आगरी महोत्सवला जाऊ आणि मजा करू. अशा प्रकारे सर्वप्रथम आपण आलो होतो म्हणजे सालार बघायला आणि डंकी बघायला. डंकी आणि सालार बघायच्या नंतर आगरी महोत्सवला जायचे आपल्याला. अशा प्रकारच्या आहेत आपल्या या तिकीट. तर साडेनऊचा शो आहे, याडा काम आहे. चला आगरी महोत्सवला जाऊन येऊ. सो आता आपण रिक्षामध्ये बसलेलो आहोत आणि इकडे गर्दी पाहू शकता. ही आपली रिक्षा. त्या रिक्षाचे तिकीट किती होते ते काही माहीत नाही, पण आपल्याला आता काही करून लवकरात लवकर जायचं आहे, कारण की साडेनऊचा आपला शो आहे. तो शो सुद्धा कव्हर करायचा आणि आगरी महोत्सव सुद्धा कव्हर करायचे. मित्रांनो, अशा प्रकारे बदलापूरच्या आगरी महोत्सवमध्ये एंटर झालो आणि इकडे मामू पाहायला भेटतात आपल्याला पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला. आणि पाहू शकता म्हात्रे फाउंडेशन बदलापूर आगरी महोत्सव.
हर घर में वो एक ही नाम, हर घर में वो एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में वो एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मित्रांनो, एकविरा आई देवीचे तिकडे पाहू शकता पूर्ण मंदिर उभारलं, तर खूप सारा प्रयत्न. इकडे आपलं वरोटा म्हणजे पाटा, हे पाट, तोरण आणि आपली बैलगाडी, परत महादेवाचं पाहू शकता आपण देवारा खूप सारे. आणि ही जुनी आपली भांडी जी आपण वापरतो घरच्या कामासाठी जुन्या काळामध्ये. तुला साडी पाहिजे का?
नाही आला पाहिजे.
<laughs> तो साडी सेंटरला सेंटरला तिकडे
गप टाकशील बिकशील ना, ये कशी वाजी ना सन सनी.
तीन वाजव ना चार.
हम गाडी घेऊ चल ना आधी.
काय घेऊ? गाडी घ्यायची लेन्यू कोणती घ्यायची बोल गाडी याच्यातली?
वेन्यू घेऊ चल. वेन्यू नाही तर क्रेटा, क्रेटा आहे.
हा कोण? क्रेटा, क्रेटा घ्यायची बोलतो.
क्रेटा आणि I twenty आहे.
I twenty आहे. एवढा पैसा आहे का तुझी?
औरा.
आवरा पैसा आहे का?
औरा नाही, ग्रँड I ten आहे.
आवरा नाही, एवढा पैसा आहे का तुझी?
टाकशील I ten आली काय परत?
काय माहिती.
नाही, I ten आहे.
अप्पा मसाला नॉनव्हेज.
ये इथं बघूया.
चला जरा आपण जरा तो
माझ ते सीन बिन टाकलाय गाडी बिडीचं.
गाडी पिढीचं अजून काय
वाजवीत
चला आवतच गुप्ते ना गौ. अशा प्रकारे आम्ही आता तिकडे कार्यक्रम चालू आलाय आणि तिकडे जाऊ. मुग्धा नावाची कोणती आलेली आहे माहीत नाही आपल्याला, चला बघूया.
असंख्य असंख्य गाण्यांच्या बरोबरीने आपल्या अवघ्या महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य गाजवतोय.
सध्या आपण आगरी खानावळमध्ये जात आहोत आणि तुम्ही खानावळ इकडे पाहू शकता.
जोरदार टाळ्यांनी मंचावर आमंत्रित करूया आपल्या सगळ्यांचा लाडका अवधूत गुप्ते याला.
आणि आता आपण आतमध्ये जाऊ आणि बघूया काय विषय आहे तिकडे.
पण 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 पण
काय पन्नासचा आहे आमची कोलूची जत्रा बरी, तर दहा रुपयाला वीस रुपयाला सामारा मजा करा नको.
Smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit, आप भी खाइए, आपके लाडले बच्चों को भी खिलाइए।
एक दे ना, एक पाच पीस दे ना पन्नास.
Smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit, आप भी खाइए, आपके लाडले बच्चों को भी खिलाइए।
smoke biscuit चालू आहे काम. Smoke biscuit
Smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit, आप भी खाइए, आपके लाडले बच्चों को भी
एवढा हा ए ते मला समजलं, पण एवढा टाकलाय
अरे तू खा, नाही नाही मरत माणूस, मरत नाही ना.
खिलाइए। Smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit, आप भी खाइए, आपके लाडले बच्चों को भी खिलाइए।
थांबा,
Smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke
दे बंद झाले, बंद झाला. नीट बुडव ना दलिंदर, नीट बुडव ना याच्यामध्ये,
काय
biscuit, smoke biscuit, आप भी खाइए, आपके लाडले बच्चों को भी खिलाइए।
नीट बुडव ना पूर्ण.
Smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit, आप भी खाइए, आपके लाडले बच्चों को भी खिलाइए।
खा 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 एक खा ना.
Smoke biscuit, smoke biscuit.
Smoke बिस्किटची मजा घेतली, बरा वाटला खाऊन खाऊन. तरी आता दुसरी काहीतरी मजा बघू आपण, काय विषय द्या. जाऊ द्या, हारला तर हारला, काय विषय नाही. लाभ भेटतो का? बेकार बेकार. हा एकच राहिलं, एकच राहिलंय. कारला एकदाच उडवायचा असं वाटतं, पण जर जिंकला सगळी पडली तर एवढा भेटेल पाहिजे तेवढा याच्यातला. बघू दादा काय करते. बाप अरे हे एक राहिला, एक राहिला. <laughs> एक लास्ट चान्स का दादा, लास्ट चान्स. आ हा दोन वेळा पाडला पण काय रिस्पॉन्सच नाही ना, नशीब खराब होते फार.
काय विचार आहे
आतमध्ये जाता इच्छा नाही.
इकडं?
हा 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 काय काय वाटतो जाते भेटेल का आतमध्ये जायला? मला तर वाटतं माझी बात भेटणार नाही. तरी त्याची मस्ती करून बघायची का? का नको नको, जर फुकट रागवेल तो.
इकडे ब्रेक डान्स चालू आहे, का कोणता ब्रेक डान्स आहे त्या समजत नाही. आणि इकडं होडीचं काम चालू आहे पच्चीसमध्ये, नुसती वरती खालती वरती खालती. आणि इकडं यो आपला आकाश पाळणा, लास्ट मजा सध्या. ए जातो का आतमध्ये? अय प्रसाद येतो का? चल तिकडे ड्रॅगन ड्रॅगनची गाडी बघतो किती किती रुपयाला भेटते आपल्याला, किती रुपयात आतमध्ये यायला भेटतो बघू. इथे बघायला गेलं ना कोणताही शॉप टाका ना, खाण्याचा टाका नाही तर कसलाही टाका, स्टार्टिंग प्राइस पन्नास आणि शंभर. चांगला रोजगार आहे आगरी महोत्सवमध्ये. अरे गण्या भाई कसं काम आहे, कशी मजा वाटते का? कडक ना? बाकी आता आम्ही झाले सात आलो ना, आपण सातला आलो आम्ही, गाडी ठेवली नेरळला.
मग कधी आले तुम्ही? गाडी
बाकी आता इथं बसतो का?
मग चल ना भाई, चल ना भाई, विषय काय, चल ना.
तिकीट जास्त आहे रे, आपल्याला परवडायचे नाही.
अरे भाई आज काय आगरी आहेत आपण, घाबरायचं नाही भाई.
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke. Throw you in the choke, gun smoke, gun smoke. Biggie smoke.
ही केवळ प्रत्येकाला जो आपल्या गावापासून लांब असतो त्याला आपल्या गावाची आठवण येते आणि त्या आठवणी
पान शॉप, पान शॉप, इकडे पान शॉप आहे, इकडे पिझ्झा शॉप आहे, इकडे पिझ्झा बनते. आणि ते तिकडे आपली आगरी खानावळ आहे, तिकडे सगळं आपल्या आगरी पदार्थ भेटतात खायला.
आणि मग आमचे शिंदे असतात, गणेश शिंदे अहमदनगरचे, ते हीच भावना आजच्या भाग.
तर चला तिकडे जाऊया, चला लवकर. इकडे तीनशे रुपये प्लेट आहे मित्रांनो. इकडे फ्राय चालू आहे सगळं काम, चिकन चिकन टिक्का कबाब.
वो किसका लॉलीपॉप बघ कशी प्लेट आहे, विचारू का?
तर आम्ही आता चाललो होते म्हणजे बदलापूर स्टेशनवरती, तिथून जाऊ आम्ही थिएटरला मूवी बघायला. तिकीट आधीच काढल्या, नऊचा शो होता, सातच्या शोला असतो ना तर तो नऊला का दहाला सुटला असता. म्हणजे आम्ही इकडे आगरी महोत्सवला आलो असतो. आता त्यात अवधूत दादा खूप चांगली गाणी बोलतोय, दोन गाणी मिस झाली कारण की बाजार फिरत होतो. तर चला आपण आता थिएटरला जाऊ. अशा प्रकारे रिक्षा भेटली आपल्याला आणि आता आपण चाललो आहोत ते म्हणजे स्टेशनवरती, तिथून मूवी बघायला. काय आवाज आहे काय रे, काय अशा प्रकारे आपण आलेलो आहोत ते म्हणजे आता स्टेशनवरती. इकडे बघा हे कसा काम आहे मित्रांनो, आरामात चाललंय वरती, तर पाठी सोडले धरती. तर चला थिएटरला जाऊ. अशा प्रकारे टॉकीजला आलेलो आहोत. हा काय बोलतो, काय केलं? हा चल पेटपूजा करू कुठेतरी, पहिले पेटपूजा नंतर काम तुझा. आताचा विषय कसा आहे माहिती आहे का, बिर्याणी मागवले, खायचा विषय आहे, भूक लागली बाकी, त्यामध्ये जरा तो वेगळा कार्यक्रम आहे. परंतु आता टाईम झाला आहे नऊ पंधरा झाले असतील, पंधरा मिनटं आधी खाना संपवायचे ना तिकडे जायचे तिकीट घेऊन. साडेनऊचा शो आहे चालू होईल. तर चला जेवून घेऊ. अशा प्रकारे आम्ही मूवीमध्ये थिएटर बघ थिएटरमध्ये मूवी बघतो. हा इकडे थिएटर आहे आणि आहे थोडीफार मजा आहे. तरी पण बघू कसा काय विषय आहे त्या, कसा काय विषय आहे ते बघू आपण.
पाय.
अजून अर्धा पार्ट बाकी, इंटरव्हल आताच झाला आहे. इंटरव्हलमध्ये थोडीफार मजा येते. आगरी महोत्सव सोडला अर्धा, तरी बघू उद्या आला ते येऊ. काय बोलते बायला घराशी शंभर कॉल आला असतील.
मला विचार
सो गाईज मूवी टाईम, दोन पेप्सी आणि हे हे चिवडा, तिकडे पेप्सी आहे. नुसती मजा करू. लागला पिक्चर, झाला बघूया. अशा प्रकारे आम्ही थिएटरच्या बाहेर आलो आणि ह्यो जो स्टेशन आहे ना पूर्ण बघायला गेलं ना सुनसान दिसतोय. आणि अशा प्रकारे आम्हाला खूप सारी मजा आली थिएटरमध्ये. कसा एक्सपिरियन्स होता तुझा भाऊ? एक्सपिरियन्स चांगला होता.
चांगला.
फॉल्ट एवढाच होता की अंबरनाथ झाला बा होता, बट घाई गडबडीमुळं आपल्याला बदलापूरमध्ये यायला लागला. तरी पण check next time part two बघायला अंबरनाथला जाऊ. आणि आता न्यू मूवी येते ना हनुमान नावाची, तर ती सुद्धा बघायची आहे. तर बघू तिला एक ट्राय करू बघायचा. तर आता सध्या आपण घरी जाऊ आणि आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटतो तुम्हाला पुन्हा एकदा नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. Bye bye.